नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, पावसाळा सुरू झालाय आणि वर्षा पर्यटनाला सुरुवात झाली आहे. कोकणात अशी वर्षा पर्यटनासाठी अनेक ठिकाणं आहेत. तर आज आपण आहे ना चिपळूणमध्ये आलो आहोत. चिपळूणमध्ये आल्याच्या नंतर वर्षा पर्यटनासाठी खरं तर धबधबे लोकांना भरपूर आवडतात. तर आपण चिपळूण मधल्या एका नावाजलेल्या धबधब्याला भेट देणार आहोत, सवतसड्याला. बरं, आता आपण चिपळूण नगरीत आहोत. माझ्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्प आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला मंडळी, छानपैकी छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आता आपण धबधब्याकडे प्रस्थान करतोय. तर इकडे बघा, बाजूलाच आमच्या चिपळूणची ओळख वाशिष्ठी डेअरी. इकडे बघा लस्सीचं वगैरे असं स्टॉल आहे. कधी आलात तर नक्कीच ट्राय करा, खूप छान लागतंय. चला धबधब्याकडे जाऊया. चला आपण सवतसड्याकडे जाता जाता आपल्या Konkan Sanskruti परिवारातले सदस्य भेटत. दादा नाव काय?
अक्षय धनवाडे.
भेटून छान वाटलं.
हो चालतंय.
तर मंडळी, आता आपण आहे ना चिपळूण सोडून पेढे परशुराम या गावाच्या हद्दीमध्ये आलो आहोत आणि इथूनच आपल्याला तो बघा आपला सवतसडा दिसतोय, तिथे आपल्याला पोचायचं आहे. पण नक्कीच एकदम विहंगम दृश्य आहे. इथून देखील आपण चालत जाऊ शकतो, पण आपण बाईक आणली आहे, थेट धबधब्यापर्यंत आपण पोहोचू शकतो. हायवे पासून अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावरती चालत जावं लागतं. सो चला झटपट पोहोचूया धबधब्याकडे. इथूनच बघा किती भारी दृश्य दिसतंय. कसं आहे मंडळी, आम्ही आहे ना सवतसड्याजवळ जसं पोहोचलो तसं बघा पावसाला सुरुवात झाली आहे, काय वातावरण झालंय झकासपैकी. चला इथे आपण बाहेरच गाडी पार्क केली आहे. मुंबईच्या दिशेने जर तुम्ही येत असाल तर सरळच तुम्हाला गाडी पार्किंगसाठी बाजूला रोडच्या जागा मिळेल. आणि अपोजिट साईडने जर तुम्ही येत असाल, चिपळूणला उतरला, तिथून मग बसने एस टीने किंवा आला तर पेढे परशुराम हा बस स्टॉप लागतो, तिथून थोडंसं पाच मिनिटाच्या अंतरावरती तुम्ही इथे पोहोचू शकता. सो इथे असं डायव्हर्जन आहे, इथून फिरून आम्ही इथे गाडी पार्क केली आणि आता चला तो बघा धबधबा, धबधब्याकडे जाऊया मंडळी. चला धबधब्याकडे प्रस्थान करतोय, पण आपल्या Konkan Sanskruti परिवारातले सदस्य भेटतात. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव ओंकार चव्हाण, मी मालवणचा.
कुठलं गाव? बरं,
आता मी चाललोय संगमेश्वरला मावशीकडे.
अच्छा, धबधब्याकडे जाऊन आलात तुम्ही?
तुमचे व्हिडिओ बघतो. हो, धबधब्याकडे जाऊन आलो, मस्त आहे, एकदम छान वाटलं.
कसं वाटलं? एकदम रोड टच आहे ना?
हो मस्त आहे. आणि तुमचे व्हिडिओ मी रोज बघतो, खूप चांगले व्हिडिओ असतात.
अरे वा, भेटून छान वाटलं.
अशा व्हिडिओमुळे आम्हाला ते असे मुंबईला असताना पण कामधंद्यामध्ये गावचे फिलिंग येते.
अरे वा, धन्यवाद धन्यवाद. असंच आशीर्वाद असू दे, सपोर्ट असू दे. चला मंडळी, फायनली आपण धबधब्याकडे जातोय. मुंबई गोवा हायवे पासून एकदम जवळच्या अंतरावरती असणारा हा Sawatsada धबधबाच असेल असं मला वाटतं. तुम्हाला जर कुठला माहिती असेल Sawatsada धबधब्याच्या ऐवजी दुसरा कुठला हायवे पासून जवळ असलेला धबधबा, तर नक्कीच कमेंट करून सांगा. चला चला मंडळी, धबधब्याकडे जाण्यापूर्वीच इकडे बघा मक्याच्या कणसाची गाडी दिसली आहे. मस्तपैकी इथे काही मुलं आहेत, मका खात आहेत. जाऊन आलात धबधब्याकडे? कुठून आलात?
साईडच्या गावात, साईडचं गाव.
हा, बाजूच्या गावातून. काय कॉलेज करताय की काय?
बी एम एस नवीन स्टार्टअप,
अरे वा, स्टार्टअप केलाय, जबरदस्त.
नवीन स्टार्टअप. नात करती काय यावं लागते Sawatsada. किती सहा सोललेत, दोन भाजलेत. काय कॉपी करायची नाही, नाद करायचा नाही. हॉटेल Sawatsada.
Sawatsada, अरे वा, जबरदस्त जबरदस्त. काकींची मार्केटिंग केली. चला भावांना भेटून छान वाटलं. चला मंडळी, जेव्हा आम्ही घरातून निघालो तेव्हा पाऊस होता, पण आता बघा कडक ऊन पडलंय. या कडक उन्हात देखील सवतसड्याचं निसर्ग सौंदर्य हा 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 बघूनच भारी वाटतंय. चला मंडळी, बघा आम्ही आहे ना आता पाणी कमी होतं म्हणून तिथे बसून मस्तपैकी फोटो वगैरे काढले आणि आता धबधब्याकडे जातोय. आज बरेच असे पर्यटक या धबधब्याला भेट देत आहेत. नक्कीच ह्या वाटेवरून चालताना आहे ना तुम्हाला एक वेगळाच आनंद मिळेल, कारण कशी आहे पूर्ण झाडी आहे ना पूर्ण या वाटेवरती सावली देते. झकास. मंडळी, आज जर पाऊस असता ना तर भारीच मजा आली असती. थोडं इथे येण्याचा आणि भिजण्याचा आनंद काही वेगळाच असतो. इव्हन पावसामध्ये देखील भिजून गरम गरम मक्याचं कणीस वगैरे खाणं हा देखील वेगळाच आनंद असतो. चला पहिलं धबधब्याखाली जाऊया.
चला थोडा धबधब्याच्या जवळ जाऊया. मंडळी, पाण्याखाली प्रवाहामध्ये उभा राहू शकत नाही, एवढ्या स्पीडने प्रवाह पडतोय. पूर्ण पाणी आपटून पडल्याच्या नंतर पूर्ण जे पाणी उडतंय त्याच्यामध्येच भिजायला होत आहे. चला मंडळी, धबधब्याखाली भिजण्याचा आनंद घेतलाय, मजा आली. पाणी जोरात एकदम ताकदीने पडतंय, त्याच्यामुळे आपटून जे पाणी काही वरती उडतंय हवेने त्याच्यामध्येच भिजायला होत आहे. तुम्ही धबधब्याच्या प्रवाहाखाली जा आणि भिजा, मी असं नक्कीच सांगणार नाही. इथे उभं राहून देखील धबधब्याचा आनंद घेता येतो. पाणी आपसूक तोंडावर येतं. पण आता ना भिजता भिजता आपल्या konkan sanskruti परिवारातले काही सदस्य भेटले आहेत. नमस्कार, काय नाव तुमचं?
किरण शिंदे,
तुमचं? साईनाथ चव्हाण. गाव कुठलं तुमचं?
कुडतडे.
निवळी. निवळी. छान वाटला. बरं मला सांगा कसं वाटलं?
एक नंबर.
तर मंडळी चला, जबरदस्त भिजण्याचा आनंद एकदम भारीच, मजा आली. चला मंडळी, मस्तपैकी धबधब्याखाली भिजलोय, भिजण्याचा आनंद घेतलाय. जास्त वेळ काही थांबलो नाही, कारण पाण्याचा प्रवाह एवढ्या ताकदीने पडत होता ना, अंगाला नुसतं पाणी झोंबत होतं, एवढ्या जोराने पडतोय. सो म्हटलं काय उगाचच आपण म्हणतात ना, निसर्ग जेवढा सुंदर असतो तेवढा खतरनाक पण असतो. सो आपण आपली सुरक्षा बाळगूनच प्रत्येक ठिकाणी अशा ठिकाणी जावं असं मला तरी वाटतं. तर मंडळी बघा, मला इथे येऊन मजा आली आणि भारीच वाटलं.
पण मी माझ्या सुरक्षेचा पण विचार केला. मी जास्त काही उटपटांग गोष्टी केल्या नाहीत, जे कधी कधी पर्यटक पाणी आणि आग म्हणतात ना यांच्याशी खेळू नये तसा प्रकार आहे. पाण्याचा अंदाज घेऊनच आपण नेहमीच आपण पाण्यामध्ये उतरतो, मी तरी. सो तुम्ही कशा पद्धतीने आपली सुरक्षा घेता अशा ठिकाणी गेल्यावरती आवर्जून कमेंट करून सांगा, जेणेकरून कोणी असं पर्यटक कुठे कुठल्याही ठिकाणी जात असेल तर ती ते देखील आपली अशी सुरक्षा घेऊ शकतील. तर मी देखील अशा ठिकाणी जेव्हा जातो तेव्हा आहे ना माझी स्वतःची काळजी घेतो, पाण्याचा अंदाज घेतो, त्यानंतर मग निसर्गाचा आनंद घेतो. सो मंडळी, तुम्ही देखील अशा पद्धतीने तुमची काळजी घेत असाल तर नक्कीच काही टिप्स असतील तर फिरण्याच्या, सुरक्षित फिरण्याच्या कमेंट करून सांगा. चला, ओलं चिंब चालू आहे आणि मस्तपैकी आता गरमागरम थोडंसं मका खाऊया. नक्कीच या ठिकाणी आल्याच्या नंतर मके खा, फार फार तर तुम्हाला मके खायला मिळतील, फूड स्टॉल्स वगैरे असे काही नाही आहेत. चला मंडळी, मस्तपैकी भिजून आलोय आणि आता आहे ना मी मगाशी ह्या ज्या काकी आहेत ना इथे यांना सांगून गेलो होतो मी मका खायला येतोय म्हणून. या देखील आपल्या कोकण संस्कृती परिवारातल्याच आहेत. व्हिडिओ बघता ना? अरे वा, चला, यांचं मक्याचं स्टॉल आहे, कधी आलात तर नक्कीच यांच्या मक्याच्या स्टॉलला भेट द्या. मस्तपैकी एकदा गरमागरम. चला मंडळी, आपला मका मस्तपैकी रेडी आहे गरमागरम. चला मंडळी, मका खायला या. चला मंडळी, मस्तपैकी मका खाल्लाय. या काकींकडे कधी आलात या हायवे दरम्यान बघा इकडे हायवे आहे आणि एवढ्या जवळच हे दुकान आहे धबधब्याकडे जाताना. छानपैकी प्रेमाने बोलतात आम्हाला. आम्हाला त्याने मस्तपैकी गवती चहा पाजला प्रेमाने आणि त्याचे पैसे देखील घेतले नाहीत. सो प्रेमळ माणसं आहेत आमच्या कोकणात. कधी आलात तर नक्कीच या काकींच्या स्टॉलला भेट द्या. चला काकू, चला.
हा, चहा घ्या सर्वांनी. चहा घ्यायला पण या, मका खायला पण या सर्वांनी.
चहा पण छान आहे तुमचा आणि मका गरमागरम आपली गावाकडचे असे म्हणतात ना चुलीवरती भाजतो तसा लागला एकदम भारी. चला चला मंडळी, मस्तपैकी धबधब्यावरती भिजून मनसोक्त आनंद घेऊन गरमागरम मका खाऊन भिजलेल्या अंगाने हा सगळा आनंद घेऊन मी आता परत एकदा घरी निघालोय. मंडळी, बरेच काही डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलाय. कोकणातल्या पावसाळी पर्यटनाला नक्की सुरुवात झाली आहे, पण एक पर्यटक म्हणून जेव्हा तुम्ही अशा ठिकाणी येता तेव्हा एक जबाबदार पर्यटक म्हणून या, कारण जेव्हा जेव्हा अशा ठिकाणी आहे ना नक्कीच काचेच्या बाटल्या, कचरा आणि इतर काही प्लास्टिकच्या वस्तू आपण सोडून जातो. आम्ही आलो होतो, आम्ही इथे काहीच सोडून गेलो नाहीये. इथे मस्तपैकी भिजण्याचा आनंद घेतला, निसर्ग सौंदर्याचा आनंद घेतला. तसं तुम्ही देखील तुमचे तुम्ही आलात तर कधी एक जबाबदार पर्यटक म्हणून या ठिकाणी या, कचरा करू नका. तर मंडळी चला, पावसाळी पर्यटनाच्या या सिरीजमध्ये Sawatsada धबधबा तुम्हाला कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्र परिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलं स्वतः काळजी घ्या.